Hello guys, good morning. So अबोलीची मैत्रीण आता आमच्या घरी येणार आहे. आज रविवार आहे. सो अबोलीची मैत्रीण आमच्या घरी येणार आहे आणि ती कशासाठी येणार आहे याचं रिझन असं आहे की आता तिचं लग्न आहे नोव्हेंबरमध्ये. सो आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही लग्नाच्या आधी एकदा या घरी आणि म्हणजे केळवणासाठी या, असं असं त्यांना सांगितलं होतं. मग ते आज येत आहेत. तर तिच्याबरोबर तिचा नवरा पण येतो आहे. सो त्यासाठी अबोलीने भरपूर तयारी केलेली आहे, त्यांना विचारूनच तयारी केलेली आहे. आणि त्याच्याबरोबर आम्ही केक पण आणलेला आहे, केक वगैरे आणलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर आता अबोलीने बराच स्वयंपाक केला आहे. रविवार असून आज अबोली लवकर उठली 8-9 वाजता. <laughs> 8-9 म्हणजे लवकर उठली आज. सो इथं मस्त मस्त पुऱ्या झालेल्या आहेत, एकदम यम्मी. त्यानंतर हे गार्लिक नानचं सेटअप करून ठेवलेलं आहे, आता फक्त याला भाजायचं राहिलं आहे. त्याच्यानंतर अजून काय काय होतं, हां, आणि आहे छोल्याची भाजी मस्त एकदम केलेली आहे. सो हे गार्लिकचं थोडंफार त्यांनी करून पण ठेवलेलं आहे. <clears throat> माझं काम होतं फक्त आज हे घेऊन येणं, तर केक वगैरे मी घेऊन आलो आहे. सो असं छोटंसं करून ठेवलं आहे एक, की आता दोघं जेव्हा बसतील तेव्हा थोडंसं चांगलं दिसेल बॅकग्राऊंड. सो याच लाईनीला सगळं करून ठेवलं आहे. काल आम्ही दिवसभर म्हणजे कोणतरी गेस्ट येणार आहे म्हणून घर किती आवरावं लागतं हे आम्ही काल हे केलं. आम्ही इतकं घर आवरलं आहे काल एका दिवसात. फ्लॅट घेणं खूप सोपं असतं तसं बघायला गेलं तर, पण त्याचा मेंटेनन्स खूप अवघड असतो. खरं सांगतो मित्रांनो, म्हणजे ते घर साफ करणं, घरात जर दोघंच जण असतील, दोघांना मिळून घर साफ करणं एकाला माणसाला नाही जमत. सो तिने काल झाडू काढला, मी घर पुसलं, थोडंसं थोडंफार पुसलं, थोडंफार तिच्या आज्ञेनुसार पुसलं, थोडंफार माझ्यानुसार पुसलं. So it is very difficult. अरे वा, एवढं लगेच कसं तू सर्कल काढलं?
याच्याने गोल याच्याने.
वा, शॉर्टकट मारायची तू कोणी तुमच्याकडनं शिकायला पाहिजे.
5 मिनिटात येते ना ती, मग काय करणार मी?
सुमितची पहिली वेलंटी का दुसरी वेलंटी?
पहिला.
आता तोच आल्यावर सांगेल बरोबर लिहिलंय की नाही मराठीत. सोनिका तर तुझं चुकणारच नाही, नाही का?
हा, ते बरोबर. सुमित असंच लिहितात.
हम्म?
सुमित असंच लिहितात. आज प्रतीकने एवढं बिचाऱ्याने काम केलंय, कांदे लिंबू सुद्धा चिरून दिलेत मला.
ए, आपला केक आणलेला दाखवला का रे?
हा वरनं दाखवला, ओपन करून नाही दाखवला,
अच्छा बर.
कारण त्यांना माहितीच ना आधी त्यांनी बघितलेला आहे तो केक.
आणि हे झेंडूची फुलं वगैरे लावली ते दाखवलं?
हा ते दाखवलं,
काल रात्री मेहनत घेतली आम्ही सगळी.
ते पण सांगितलं. सगळं घर पुसलंय म्हणलं, एवढं फ्लॅट घेणं लय सोपं असतं असं वाटतंय आता.
<laughs> अरे आम्ही दोघांनी काल रात्री खरंच खूप कष्ट घेतले, 12:30 पर्यंत.
3:30ला झोपलोय आम्ही, म्हणजे विचार करा तुम्ही काहीच.
<laughs> छोटीशी रांगोळी लिहिते ना.
सर welcome काहीतरी लिही ना, काय नुसतं सोनिका सुमित बस.
अरे केळवण लिहिते ना त्यांचं,
कुठं लिहिते, कुठं लिहिणार तू ते?
लिहिते थांब.
ते येतात आता 10 मिनिटात. आता अबोली बघू 10 मिनिटात काय करते. अबोलीकडे टॅलेंट आहे पण.
लिहिलं?
मस्त छान झालं.
किताबें बहुत सी पड़ी होंगी
चला बस बस.
मगर कोई चेहरा भी.
तिकडे एवढं मराठीत लिहिलं, इथे इंग्लिशमध्ये.
तर ठीक आहे ना आता.
वेलकमला मराठीत काय म्हणतात?
Welcome, स्वागत.
मग काय मजा नाही, वेलकमच बरोबर आहे. या या welcome. काय घर शोधायला प्रॉब्लेम नाही झाला ना?
बिलकुल नाही.
आले फायनली सोनिका आणि सुमित.
आलं लोकेशन होतं ना
मागच्या वेळेस सोनिका पण डायरेक्ट आली होती वेळेवर, म्हणजे वेळेत नाही, सॉरी चुकीचा शब्द वापरला, <laughs> वेळ जागेवर.
वेळेवर.
तुमचं तिथंच जायचंय.
आत्ता काढली जस्ट 5 मिनिटात फोन आल्यावर. रांगोळी विसरून गेली होती. काढले माझ्याकडनं झाले. ए, तुझं व्यवस्थित लिहिलंय का रे? हा म्हणे सुमितला दुसरा उतारा नाही असं पहिलं
बरोबर आहे.
बरोबर लिहिलं ना?
खूपच छान, खूप छान.
तू बरोबर आहे हे ऐकण्यासाठीच मी असं बोललो का?
ये ये ये.
या या welcome.
बस करा नाव. काल रात्री मेहनत घेतली आम्ही.
2 वेळा welcome करायचं ना?
हा बस.
अरे आपण पण नाही भेटलो.
भेटले का एकदाच?
अरे मोबाईल खराब होईल.
बसा बस, पंखा लावते.
Thank you so much.
Thank you काय त्याच्यात? नाही तू गेस करूच नाही शकत, जाऊ दे नको करू गेस,
हा ना.
कारण चांगलावाला फ्लेवर येतो.
बरं, चॉकलेट नाही आणलेलं आहे. सोनिकाची डिमांड होती, मला चॉकलेट सोडून आण.
त्याने कसं का
<laughs>
मला वाटलं त्याने कापलं नाही येणार.
हे बघा मी.
अरे वा, पिस्ता फ्लेवर आहे का तो का वेगळा आहे?
पिस्ता रसमलाई फ्लेवर आहे.
पिस्ता तो पिस्ता.
ओके, मी रसमलाई म्हणणार होते.
हा मी हो, तुला रसमलाई आवडतो ना?
हा.
आणि हा आम्ही काकूंच्या बड्डेच्या वेळेस आणला होता, खूप आवडला होता आम्हाला, म्हणजे चव छान.
हम्म. पण ते हे मॅच झालं ना केळवणाला ग्रीन कलरचं.
हा, असं आहे का?
हा.
हा, ते असं ग्रीन पत्त्यावरच देतात ना.
नाही, आता म्हणजे आपण नारळाच्या पानावर केळवण वगैरे करतो, ते ग्रीन.
हा, आपण केळीच्या पानांवरती वाढतात ना.
नारळाच्या नाही, केळीच्या पानावर.
आज सोनिका.
मोनिकाचा आज आनंद आनंद गगनात मावेनासा झालाय आज. व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झालाय लाईव्ह.
हा, चलो केक कटिंग करा.
अबोली, जाऊ दे, एआयनी नारळाचं केळ हे केळाचं करून टाक. एआयनी बदलून टाक सगळं.
अरे आपण जळगावचे, केळीचं.
केळीच म्हणायचं, केळीच.
हा, मग नारळ कुठून आला? गोव्याला गेले का तुम्ही?
अरे पण केळीचे पानं आपले जळगावचे.
त्यांच्याकडे नाही.
त्यांच्या जळगावला केळी आहेत ना.
नाही, तिथे नाही करत, आपल्या इकडेच करत.
आपल्याचकडे.
असं स्टँड लावू का अबोली? म्हणजे सगळ्यांना बसता येईल तिथे. मला पण तिथं बसता येईल.
लाव ना मग.
कुठे स्टँड?
जाऊ दे तर.
नाही, राहू राहू.
आहे आमचं. काय गाणं म्हणायचं?
हॅपी केळवण.
आम्ही बॅचलर्स, आम्ही बॅचलर नाही ना होते इथे म्हटलं.
केळ.
नाही, मराठी महाराष्ट्रीयन संस्कृती.
केळवण केळवण म्हणा गाणं म्हणा.
हा, happy bachelors to you, happy bachelors.
Happy bachelor happy bachelors.
आता लाव की. Happy bachelors to you guys, happy married life ahead.
तुम्ही एकमेकाला भरवा आधी.
नाही पडलं, नाही पडला.
नाही पडलं, नाही पडलं.
आज.
दे जरा दे.
हा एवढं.
ठीक आहे.
चला, enjoy, happy married life ahead.
अरे, मला पण भरू द्या.
प्रतीक नीट धर, सांडेल. प्रतीक नीट धर.
भरलंय. एन्जॉय. कळेल एन्जॉय.
असं काही नाही, मजा असते.
उभा आम्ही राहिलो होतो ना.
आता उभं नाही राहिले.
उभं राहायचं होतं का?
नाही, आधी उभा राहिलो ना आपण.
कशी ताट करते ते बघते ना.
हा.
आज इंडिया पाकिस्तान इंडिया पाकिस्तान आज.
हा? हो, जास्त तिकीट गेले नाही वाटतं, असं काहीतरी
जास्त म्हणजे
व्यवस्थित कर.
हा बाई सोनिका, तुझ्या डिमांडनुसार सगळा स्वयंपाक व्यवस्थित
सुंदर.
का?
केलाय बरं.
हम्म.
आता वाढते.
नाही, पण काय रिझन काय आहे?
सो सोनिकाला चीजी चीज खायचं होतं, सो मी तिच्यासाठी माझं ट्रेडिशनल जे आहे चीज स्टफ गार्लिक ब्रेड, सो मी ते बनवते.
रिझन म्हणजे ओव्हरऑल ते मीडियामध्ये चाललंय की म्हणजे गव्हर्नमेंटच्या अगेन्स्ट खूप गव्हर्नमेंटच्या बॉडीतले लोक बीसीसीआय म्हणतात ना,
let's hope की तिला ते आवडेल.
हां.
राईट?
दिसायला तर छान दिसतंय, आवडेल.
मीडिया सोशल की एकीकडे तुम्ही म्हणतात की ऑपरेशन सिंदूर वगैरे वगैरे,
बघूयात, चव घेतल्यावरच समजेल.
हां.
हे माझी छोल्याची भाजी बघ.
ऑपरेशनसाठी हा
भाजी बघूया.
मी तुला, तू माझ्या हातचं जास्त जेवण नाही खाल्लं ना तसं?
सॉर्टेड झालं.
नाही, थोडंफारच खाल्लंय, अगदी जास्त नाही.
तो म्हणजे त्या दिवशी बघितला
हां.
खूप क्रेज.
हो, आता नाही कोण
ऑलमोस्ट.
आवडली
म्हणजे
मस्त.
तुला? हिला रबडीची हवी.
खेळला तर खेळला, नाही खेळला.
सो रबडी सारखीच केली. काल रात्री बनवली मॅडम 11 वाजेला.
शुभमन गिल वगैरे ते चांगले खेळतात, पण खेळला तर खेळला, नाही तर काय.
याला आवडतं ना गोड सुमितला?
हां.
आता नुसतं पैशाचा खेळ चालू आहे आणि काय. आधी जरा ॲटलीस्ट रोहित शर्मा तरी ॲटलीस्ट इंडियासाठी तरी खेळायचं तर वाटायचं.
अरे वा, मस्त की गार्लिक ब्रेड, पुरी, छोले अँड शेवयांची खीर.
थांब, भात वाढायचं राहिलं.
गुड, व्हेरी गुड. जमले जमले.
जमलं ना? Thank you. आणलं मोबाईल उचला बरं.
ऑलरेडी सगळं पॅकच झालं त्यांचं.
थांबा एक मिनिट.
एक तर केकचा काढलाच नाही फोटो. इतकं छान त्याच्यावर केळवण वगैरे लिहिलं होतं, काय फोटोच नाही काढला.
व्हिडिओ आणला ना पण काहीतरी नाही आला का?
ठीक.
अरे बापरे, केकचा
नाही ना, ते नाही
आपण तिकडे स्टँड लावलेलं.
फोटो राहिला का?
ठेवलेला होता.
जाऊ दे आता.
हे तिकडे ठेवलं तुझं.
राहू दे ना, ठेव नाही.
चला आरामात जेवण करा. हे घे, तू लावतो त्याला कुंकू लाव. असं करतात नॉर्मल कुंकू.
कसं लावायचं का? असं लावू.
थोडंसं लाव, थोडंसं लाव. गुड. चला आता बसा आरामात.
ठीक आहे, असं ठेव. ठीक आहे ना?
चला सुरू करा.
आता ना झालं ना सगळं?
हां, सगळं झालं.
मग तुम्ही पण ताट करा, बसा.
आणते ना मी पण. स्टार्ट करा, एक घास तर का.
हां हां, चल.
स्टार्ट करा. हा सर.
हे गार्लिक नान आहे, तुझ्याला आता सांगत होतो ना हे.
हां.
नान नाही, चीज स्टव गार्लिक ब्रेड म्हणतात त्याला.
Oh my God, cheese stuff garlic bread,
छान.
ते त्या डिशचं नाव आहे.
आणि हे शेवयांची खीर.
छोल्याची भाजी खाल्ली का? आणि ही शेवायची खीर खाऊन पा.
आता त्यांना घाबरू नको, हे खाल्ली का ते खाल्ली, त्यांना घाबरू नको,
एकच असतं, एकच असतं.
आरामात जेवा, आरामात जेवा.
शेवयांची खीर मस्त आहे एकदम.
चांगली आली, रबडीसारखी केली. सोनिकाला तशी आवडते म्हणून.
अरे तो पण आहे आता, त्याच्यात बोलू नको आता.
अरे तू तुझी टेस्ट,
आता एवढी वर्ष एकीच बोलत राहिले, आता दोघांचं तुला एकसाथ बोलावं लागेल.
तू टेस्ट करून पा, तू टेस्ट करून पा. तुला आवडतं ना गोड? आमचं थोडं गोडचा प्रॉब्लेमच आहे. आमच्या प्रतीकला गोड जास्त आवडत नाही.
अच्छा.
तू खा, तुला आवडतं ना?
हा.
सो गाईज, माझं आमचं जेवण झालं. आता आम्ही आलो मस्त गच्ची पाहायला. आज ऊन नाही ना, छान वाटतंय. हे सगळे मॅट टाकलेली असते ग्रीन, या पावसामुळेच काढली
त्यांचा हाच प्लॅन होता की हे तो हा.
मी. पा सगळं काढून टाकलं. असा पाहिजे ना.
ते आले असते ना मग काय.
तुम्ही लोक फारच कंजूस आहे, लगे मला मारता. पहा ना, मला कोणीच
कारण जेव्हा तुझ्या ह्याच्यात आहे तेव्हा तू आम्हाला मारते ना.
मग गेले तुझे दोन दोन.
माझे बघा दोन घरात आहे माझे.
माझे ते एक अजून इथेच आहे. काय झालं?
उघडा झाला ना त्याची गोटी आता. ऐ सापडताय मला, पडत का नाही
से.
सर का आता मला सा नाही पा.
प्रत्येकाला तिथं म्हणून.
करे
माय गॉड,
5.
ए परत एक दुसरी चालव यार, आता ती चालवली तुला.
धर्म संकट हो गया.
प्रतीक घराजवळ.
माझी एकच होती बिचारी घरात. रिमूव्ह एकच.
पाच पडणार आहेत मला आता. तू गेली.
देवा.
अरे कशाला मारलेलं होतं तिथून?
तू जर जिंकली ना व्हॅलिड नाही.
असं नाही करायचं.
हे गलत आहे, गलत आहे.
मी तुझा डाव मी तो डाव मी इतक्या वेळ खेळत होती तुझा, त्याच्या बदल्यात मला मोबदला म्हणून घेतला मी फक्त.
तो काय बोलत नाही म्हणून तू काय पण करशील का? खेळ.
चला, एक नंबर प्रतीक जिंकला, दोन नंबर मी. आता हे दोन दोघांचं चाललंय शेवटचं.
म्हणजे मी जिंकली तेव्हा व्हिडिओ नाही केला तू.
पानं विसरली मी. मागचा डाव सोनिका जिंकली होती.
तेव्हा तू जिंकली होती ना, मोकळी नव्हती झाली ना तेव्हा.
हो ना, तेच तर. दोघं त्याच्यामध्ये आलं, मला अजून एक पडत नाहीये.
तुला एकच पाहिजे, त्याच्या दोघी आल्या बघून घे. अरे राम, चार.
<laughs> आता दोघांना एक पाहिजे.
Oh my God. एक पाहिजे आता. कोणाला एक पडतोय?
एक
एक एक
कोणाला एक पडतोय?
एक एक.
मस्त दिवस शेवटचा.
देखा मैंने.
चलो, बाय बाय बाय. या परत या.
Bye bye.
चलो भेटू परत.
या या, बाय बाय.
हळू जा.
हा.
Bye bye.